नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या रायगड कट्टा चॅनलमध्ये. तर रेग्युलर डोसे आपण नेहमीच बनवतो, पण आज इथे मी non veg डोसे बनवलेले आहेत. बघा किती छान दिसत आहेत, किती छान झाले आहेत डोसे. तर ह्याच्यात मी अंड वापरून डोसे बनवलेले आहेत. ते कसे बनवले चला बघूया. आता डोशांचं पीठ तयार करण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला तांदूळ भिजत घालायचे आहेत. तर त्यासाठी मी चार वाटी तांदूळ घेतले, स्वच्छ धुवून घेतलेत आणि पाणी टाकून, भरपूर पाणी टाकून भिजत घातलेले आहेत. त्यासोबतच एक वाटी मी उडदाची डाळ घेतली आहे आणि एक चमचा मेथी दाणे घेतलेत, तेही स्वच्छ धुवून भिजत घातलेत. आणि एका वाटीला कमी थोडी चणा डाळ घेतली आहे, ती चणा डाळ पण मी स्वच्छ धुवून भिजत ठेवली आहे. आता हे सगळं आपल्याला सहा ते सात तास चांगलं भिजत ठेवायचं आहे, भरपूर पाणी घालायचं आहे. तर सकाळी मी हे भिजत घातलं आणि संध्याकाळी वाटून डब्यामध्ये रात्रभर ठेवलं होतं हे पीठ. आणि दुसऱ्या दिवशी हे बघा पीठ चांगलं आपलं फर्मेंट झालेलं आहे, वरती आलं आहे बघा. डोसे आपण दुसऱ्या दिवशी बनवतोय. तर पीठ तयार आहे डोसे बनवण्यासाठी. चला पुढची तयारी करून घेऊया. तर इथे मी तीन कांदे असे बारीक थोडे करून घेतलेत, एका कांद्याचे चार ते पाच भाग केलेत, कारण ह्यासाठी ना मला कांदा एकदम फाईन चॉप करायचा आहे, बारीक चिरायचा आहे. तर त्यामुळे मी या चॉपरमध्येच कांदा बारीक करून घेणार आहे. आपल्याला हवा तेवढा बारीक कांदा होतो, त्यामुळे शक्यतो या अशा रेसिपीसाठी मी चॉपरचा उपयोग करते. तर चॉपरमध्ये मी आता कांदा आणि मिरची टाकलेली आहे, तर ही बारीक करून घेऊया. बऱ्याचशा आपल्या रेसिपीज अशा असतात की ज्यासाठी खूप बारीक कांदा कापावा लागतो, मग ते सुरीमध्ये कापण्यापेक्षा मी या चॉपरचा उपयोग करते. तर ह्याच्यामध्ये झटपट होतं, वेळही वाचतो आणि एकदम फाईन चॉप होतो कांदा किंवा टोमॅटो. तर मी इथे कांदा चॉप करून घेते, अगदी दोन मिनटात होईल. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना एक छोटीशी विनंती की तुम्ही जर आपल्या रायगड कट्टा चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही जर का चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेचच हे दोन बटन दाबा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपले पुढची रेसिपी, पुढचा व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला मी कांदा दाखवते, बघा किती बारीक चॉप झालेला आहे, छान आणि अगदी झटपट झालं. आता हा कांदा एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊया, कांदा आणि मिरची. आता हा कांदा काढून घेतल्यानंतर त्याच चॉपरमध्ये मी टोमॅटो पण बारीक करून घेणार आहे. तर इथे मी दोन टोमॅटो घेतलेले आहेत, तर दोन टोमॅटो आता मी बारीक करून घेते. आज आपण non veg डोसे बनवतोय, तर अंड्याच्या बुर्जीसाठी जे साहित्य लागतं, कांदा, टोमॅटो, मिरची आणि कोथिंबीर, तर हे सगळं साहित्य आपण बारीक करून घ्यायचं आहे.
डोशांचं पीठ कसं बनवायचं त्याची सविस्तर कृती हवी असेल तर आपल्या रायगड कट्टा चॅनलवरती एकाच पिठापासून चार ते पाच प्रकारच्या इडल्या कशा बनवायच्या त्याची रेसिपी आहे, ती नक्की बघा. आता तुम्ही बघू शकता इथे मी टोमॅटो पण बारीक चिरून घेतलेला आहे चॉपरमध्येच. वरनं कोथिंबीर टाकली, चवीपुरतं मीठ टाकलं आहे. त्यानंतर कलरसाठी मी काश्मीरी लाल मिरची पावडर घेतली आहे. आता ही चार अंडी आहेत, तर ही चार अंडी आपल्याला एक एक करून ह्याच्यामध्ये फोडून घ्यायची आहेत. असा अंड्याचा डोसा बनवल्यानंतर त्यासोबत चटणीची काही गरज नसते किंवा या डोशासोबत दुसरं काही नसलं तरी देखील चालतं. आता इथे चारही अंडी फोडून घेतलेली आहेत. आता ही चांगली मिक्स करून घ्यायची. आता हे व्यवस्थित मिक्स करून झालं की आपली तयारी झाली. आपण पटपट डोसे बनवायला घेऊया. इथे डोशांचं पीठ मी एका भांड्यात काढून घेतलं, चवीपुरतं मीठ टाकलं आहे आणि हे दाटसर पीठ आहे त्यामुळे थोडंसं पाणी मिक्स केलं आहे. आता हे फेटून घेऊया चांगलं. एकीकडे तवा पण गरम करायला ठेवला होता. त्यानंतर तव्याला तेल लावून घेतलं आणि आता डोसा पसरवून घेऊया. छान असा डोसा गोल गोल जेवढा हवा आहे तेवढा पसरवून घ्यायचा छान. आणि आता ह्या डोश्यावरती आपण जे अंड्याचं बॅटर बनवलं आहे ते टाकूया. तर थोडं थोडं टाकायचं आहे आणि मग चमच्याच्या साहाय्याने पसरवून घ्यायचं. एवढं बास होईल. तर आता मी चमच्याच्या साहाय्याने हे सगळ्या बाजूने असं गोल पसरवून घेते. डोशावरतीच घालायचं आहे. गॅस मी मध्यम ठेवलेला आहे. अंड थोडं हे बघा बाहेर जाते. आता आपला हा अंड्याचा डोसा आणखी कलरफुल बनवण्यासाठी इथे मी वरनं थोडीशी कोथिंबीर टाकते. छान कलरफुल दिसते बघा. आता वरनं झाकण ठेवूया, म्हणजे आपलं अंड जे आहे ते व्यवस्थित शिजेल. झाकण ठेवून दोन मिनटं वाफ काढून घ्यायची. आणि आता सगळ्यात आधी साईडची कडा सोडवून घ्यायची आणि फोल्ड मारायची आहे. तर इथे मी फोल्ड मारली आहे बघा. पलटी नाही करायचा, नाही केला तरी चालेल, कारण केला तर खाली अंड चिकटेल, त्यामुळे मी पलटी नाही मारत, तर मी असाच वाफेवरती अंड शिजवून घेते आणि फोल्ड करते. तर इथे मी दुसरा डोसा आता टाकला आहे, तोही आता पसरवून घेते. छान अंड्याचा डोसा तयार होतो. यासोबत चटणीचीही गरज नाही आणि आणखी दुसरंही काही बनवण्याची गरज नाही. आणि आता ह्याच्यावर पण अंड्याचं जे बॅटर आहे ते टाकूया.
छान असं गोल गोल चमच्यानी पसरवून घ्यायचं सगळीकडे अंडा. तुम्हाला जर हा डोसा आणखी स्पायसी हवा असेल तर प्लेन डोसा पसरवून झाल्यानंतर आधी थोडी शेजवान चटणी लावून घ्या आणि मग अंड्याचं बॅटर टाका. आता वरून थोडी कोथिंबीर पसरवायची, झाकण ठेवूया आणि दोन मिनटं वाफ काढून घेऊया. दोन मिनटानंतर मी झाकण काढलं आणि बघा डोसा आपला छान तयार झाला आहे. अंडं बघा व्यवस्थित शिजलेलं आहे, त्यामुळे पलटी करण्याची काही गरज नाही. तर आता कडा सोडून घ्यायच्या आणि फोल्ड करून घेऊया. छान. तर असा हा डोसा आपला झटपट तयार होतो. नॉनव्हेज डोसा नेहमीच्या डोशांपेक्षा थोडा वेगळा डोसा. तर अशा प्रकारे तुम्ही देखील असा नॉनव्हेज डोसा नक्की ट्राय करा. तुम्हाला पण हे डोसे नक्की आवडतील. तर अशा प्रकारे डोसे नक्की बनवा. तर आत्ता मी उरलेले सगळे डोसे बनवून घेणार आहे, जेवढे बॅटर आहे तेवढं. तर कशी वाटली आजची रेसिपी, आजचा व्हिडिओ, ते मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी, व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या रायगड कट्टा चॅनलला सबस्क्राईब करा. आणि त्यासाठी या व्हिडिओच्या खाली हे जे दोन बटन आहेत ते लगेचच दाबा, म्हणजे आपल्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल. इथे एक डोसा आता मी तुम्हाला ओपन करून दाखवते. बघा किती छान आपला अंड्याचा डोसा तयार झाला आहे. तर नॉनव्हेजचा वार असेल त्यावेळेस अशा प्रकारे डोसे नक्की बनवा. मस्त गरम गरम अंड्याचा डोसा तयार आहे. तर चला या नाश्ता करायला. भेटूया आपण पुन्हा पुढच्या अशा छान व्हिडिओमध्ये, रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. मस्त खा आणि स्वस्थ रहा.